हौसेची रात. पाण्यावर गडगडा लोळतो रुसलेला वात. भांबावून अंबराच्या गर्दीत गुदमरल्या तारा, सुराने तडतडा फाडतो उभे शीडदारा, उभे शीडदारा. पिंजूनिया आयाळ गरजती लाटा भवताली, प्रचंड भिंगा परी फुटते जळ आदळून खाली, जळ आदळून खाली. प्रवासात गलबते आपुली अशा ताळावरती, वावटळीतील पिसाप्रमाणे हेलावत जाती, हेलावत जाती. परंतु अंधारात चकाके बघा बंदरात, स्तंभावरचा प्रकाश हिरवा तेजस्वी शांत, तेजस्वी शांत. किरणांचा उघडून पिसारा देवदूत कोणी, काळोखावर खोदीत बसला तेजाची लेणी, तेजाची लेणी. उज्ज्वल त्यांची पहा प्रभावळ दूर मनोऱ्यात, अन लावा हृदयात सख्यांनो आशेची वात, अन लावा हृदयात सख्यांनो आशेची वात, आशेची वात. धन्यवाद.